जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबेबहुलाकडून सत्याहत्तरव्या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आम्ही कवायतीसाठी आदल्या दिवशीच मैदानाची आखणी केली. सकाळी ध्वजाभोवती रांगोळ्या काढल्या. विद्यार्थ्यांची गावातून प्रभात फेरी काढली.
प्रजासत्ताक दिनाचा.
अशी शपथ घेतो की माझे संपूर्ण कुटुंब, गाव सव्वीस जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत साक्षर करेल.
देशप्रेम संचारले आज चराचरात. भारत मातेला वंदन करून मी करते मी माझ्या भाषणास सुरुवात करते मी माझ्या भाषणास सुरुवात. आजच्या कार्यक्रमाचे अध्य माझे नाव श्रद्धा बहिरुकुंदे, मी इयत्ता सहावीत शिकते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना प्रथम प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज सव्वीस जानेवारी भारतीय इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस. आपल्या देशाने संविधान स्वीकार करून लोकशाहीतील एका नव्या पर्वाचा सुरुवात केली होती. तो दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतात. आपण भारतीय दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून मोठ्या अभिमानाने, उत्साहाने साजरा करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राज्यघटना लिहिली. भारतीय राज्यघटना संविधान समितीने सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली व ती सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी जी अंमलात आली. पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लाहोर अधिवेशनात तिरंगा फडकवून पूर्ण स्वराज्याची घोषणा दिली. त्याची आठवण म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस राज्यघटना अंमलात आणण्यासाठी निवडण्यात आला. आपला भारत पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. स्वतंत्र भारताच्या पुढील योजना काय असतील? देशाची पुढील वाटचाल काय असेल? लोकांच्या कल्याणासाठी कोणत्या योजना राबवल्या जातील? भारताची एकता, एकात्मता कायम राखण्यासाठी काय करावे लागेल हे सारं ठरवण्यासाठी देशाची एक समिती नेमण्यात आली. या समितीचे अध्यक्ष होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या त्यांना राज भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून ओळखले जाते. भारतीय राज्यघटना ही जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना आहे. दर दरवर्षी सव्वीस जानेवारीला दिल्ली येथे ध्वजारो ध्वजारोहण केले जाते. भारताचे पंतप्रधान देशाला उद्देशून भाषण करतात. त्यामध्ये मागील वर्षाचा आढावा घेऊन नवीन वर्षाच्या नवीन योजना केल्या जातात. स्वातंत्र्यासाठी बलिदान दिलेल्या स्वतंत्रवीरांना आदरांजली वाहिली जाते. शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, या जन्माचा नजराणा माय मायभूमीस पेश व्हावा, गणवेश व्हावा, सांडावे रुधिर, या मातृभूमीसाठी हर एक जन्म भारत माझाच देश व्हावा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची. ही मायभूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
घाई करू नका.
हा अमुचा आहे बाणा, ही अमुची आहे बोली, अस्मानी झळके भव्य पताका भगव्या जरी पटक्याची. महाराष्ट्र भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही my Marathi अमुची.
आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की. आओ बच्चों तुम्हें दिखाए झांकी हिंदुस्तान की, इस मिट्टी से तिलक करो ये धरती है बलिदान की.
राष्ट्र देवतांचे, राष्ट्र प्रेषितांचे, चंद्र सूर्य ज्ञानी हो स्वातंत्र्य भारताचे. हर कदम कदम पे धरती बदले रंग, यहाँ की बोली में रंगोली सात रंग. खानी पगड़ी पहने मौसम है, नीली चादर ताने अंबर है.
ये देश है वीर जवानों का, अलबेलों का, मस्तानों का. इस देश का यारो, ये देश का यारो क्या कहना, ये देश है दुनिया का गहना.
ऐ वतन, ऐ वतन, हमको तेरी कसम, तेरी राहों में जान तक लुटा जाएंगे. फूल क्या चीज है तेरे कदमों पे हम भेंट अपने सरों की चढ़ा जाएंगे. ऐ वतन, ऐ वतन, हमको तेरी कसम, तेरी राहों में जान तक लुटा जाएंगे. ऐ वतन, ऐ वतन, हमको तेरी कसम, तेरी राहों में जान तक लुटा जाएंगे.
मेरा मुल्क, मेरा देश, मेरा ये वतन, शांति का, उन्नति का, प्यार का चमन, इसके वास्ते निसार है मेरा तन मेरा मन. ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने मन.
रहे तू. ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू. ऐ वतन वतन मेरे आबाद रहे तू. मैं जहाँ रहूं जहाँ याद रहे तू. मैं।